नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण बनवतोय मँगलोर बन्स. ह्याला तुम्ही केळ्याच्या पुऱ्या असं सुद्धा म्हणू शकता. नाश्त्यासाठी हा मस्त उत्तम पर्याय आहे. तर हे बन्स बनवण्यासाठी मी इथे 2 पिकलेली केळी घेतलेत. शक्य असेल तर जास्त पिकलेली केळी तुम्ही ह्यासाठी वापरा. जास्त पिकलेल्या केळ्यामुळे ही रेसिपी खूप छान होते. कच्चट केळी तुम्ही ह्यासाठी वापरू नका. ही दोन्ही केळी सोलून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहेत आणि त्यामध्ये मी घातली अर्धा कप साखर आणि पाव कप दही. आपल्याला हे क्रश करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक मी ते वाटून घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण पीठ भिजवणार आहोत त्या भांड्यामध्ये मी आता ते घातलेलं आहे आणि त्यामध्येच मी आता घालते 1 कप मैदा आणि हे आहे 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि हा आहे खाण्याचा सोडा. मी इथे इनो वापरते, इनो फ्रूट सॉल्ट वापरते. तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. 1 चमचा मी तूप घातलेला आहे त्यामध्ये आणि हे सगळं आपल्याला आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ट्रॅडिशनली ह्याच्यात मैदाच वापरला जातो. जर तुम्हाला हेल्दी बनवायचं आहे तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. हे बघा, अशा प्रकारे ते मिक्स झालेलं आहे. आता अजून थोडासा मैदा मी त्यामध्ये घालणार आहे. अजून 1 कप मैदा मी घेतला आहे आणि थोडा थोडा करत मी त्यामध्ये तो ॲड करणार आहे. आपल्याला हे पीठ भिजवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. केळ्याचा आणि दह्याचा जो ओलावा आहे त्यामध्ये बसेल तेवढाच मैदा आपण वापरणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतोय. आपल्याला त्याचा सॉफ्ट गोळा करायचा आहे, त्या अंदाजानुसारच तुम्ही त्यामध्ये मैदा घाला. आपण एरवी पुऱ्या करताना किंवा पोळ्या करताना जशी कणिक मळतो त्यापेक्षा हा गोळा सॉफ्ट आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे असा अंदाज घेत घेत मैदा घालून तो मी असा भिजवून घेतला आहे. साधारण 2 कप मैदा आपल्याला ह्यासाठी लागला आहे. हे बघा, इतका तो सॉफ्ट असला पाहिजे. आता मी हातावर थोडंसं तूप घेणार आहे आणि तो पुन्हा एकदा सारखा करून घेणार आहे. आपल्याला तूप एवढ्यासाठीच लावायचं आहे की हा गोळा आता आपण रात्रभर फर्मेंट करायला ठेवणार आहोत. तर फर्मेंट होताना तो भांड्याला चिकटू नये म्हणून केवळ थोडंसं तूप लावून तो सारखा करून घ्यायचा आहे. हे बघा, फार जास्त आपल्याला तो मळायचा नाही आहे. आणि आता हा गोळा आपण रात्रभर असाच झाकून ठेवणार आहोत. तुम्ही संध्याकाळी जर बनवणार असाल तर तुम्ही सकाळी हा गोळा मळून ठेवा आणि सकाळी नाश्त्याला बनवणार असाल तर रात्री भिजवून ठेवा. साधारण 10 तास आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. 10 तासानंतर आता मी हे तुम्हाला उघडून दाखवते. त्यामध्ये आपण केळं वापरलं आहे, त्यामुळे अर्थातच थोडासा त्याला वर्ण काळसरपणा आलेला आहे, पण काही हरकत नाही. परत एकदा आपण तो सारखा करून घेऊया. हे बघा, आत्ताही मी तो खूप जास्त मळत नाही आहे, फक्त सारखा करून घेतला आहे. छानपैकी अगदी सॉफ्ट हा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला ज्या आकाराचे बन्स बनवायचे आहेत त्या आकाराचा गोळा हातावर आपल्याला अशा प्रकारे घ्यायचा आहे. साधारण ह्या मिश्रणामध्ये 8 ते 9 बन्स तयार होतात.
2 कप आपण मैदा त्यासाठी वापरला आहे. त्या 2 कप मैद्याच्या प्रमाणात हे 8 ते 9 बन्स तयार होतात. आता पोलपाटाला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि लाटण्याला सुद्धा तेल लावून घेतलं आहे. आपण हे बन्स पिठावर लाटत नाही आहोत, थोड्याशा तेलावर लाटतोय. ते लाटण्याला चिकटू नये म्हणून केवळ आपण थोडंसं तेल त्यावर लावलं आहे. पुऱ्या आपण जशा लाटतो तसंच आपण लाटतोय आणि तेवढ्याच आकाराचं लाटतोय, पण हे जाड आहे, पुऱ्या ह्या पातळ असतात. आता हे तळण्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये ही पुरी आपण टाकायची आहे. आणि अशा प्रकारे झाऱ्यानी थोडंसं तेल आपण वर असं सोडणार आहोत की जेणेकरून दोन्ही बाजूनी ती तळली जाईल. हे बन्स थोडेसे जाड असतात, त्याच्यामुळे फुलायला थोडासा स्लाइटली त्याला जास्त वेळ लागतो, पण ते फुलतात नक्की. हे बघा, मस्तपैकी तो आता फुललेला आहे आणि हे गोल्डन रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची, अजिबात मोठ्या गॅसवर हे तळायचे नाही आहेत, कारण ते जाड आहेत. मोठ्या गॅसवर तळले तर त्याला रंग पटकन येईल, पण आतनं मात्र ते कच्चे राहतील, म्हणून मंद आचेवरच ते छानपैकी तळून घ्यायचे. त्यामध्ये केळं आहे, साखर आहे, त्यामुळे अर्थातच त्याला मस्त रंग गोल्डन येतो. हे बघा, अशा रंगावर आपण ते तळून घ्यायचे. छान फुलला एकदम. आणि अशाच प्रकारे प्रत्येक बन हा फुलतो नक्की आणि आतनं अतिशय जाळीदार होतो. हे सगळे तळून झाले की मी तुम्हाला आतनं तो कसा झालाय हेही दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, अशा प्रकारे मी दुसरा बनसुद्धा आता तळायला टाकलेला आहे. मी इथे कढई छोटी घेतली आहे म्हणून मी एक एकच तळते आणि तुम्हाला सविस्तर कळावं म्हणून मी एक एकच टाकते. तुम्ही जर कढई पसरट घेतलीत तर तुम्ही एका वेळी 3 ते 4 बन्ससुद्धा तळू शकता. अशाच प्रकारे आता हे सगळे बन मी तळून घेणार आहे. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी हा मस्त पर्याय आहे. हे बन्स नारळाच्या चटणीबरोबर खाल्ले जातात किंवा मँगलोरमध्ये हे बन्स सांबाराबरोबर सुद्धा खाल्ले जातात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सांबार किंवा चटणीबरोबर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. पण ह्यात केळं आहे, साखर आहे, ते चवीला गोड आहेत, त्यामुळे ते नुसतेही खूप छान लागतात. हे बघा, आता मी तुम्हाला तो तोडून दाखवते आतनं तो कसा दिसतोय. आतनं एकदम पोकळ आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळी त्याला पडलेली आहे. आणि हे आतनं पीठ शिजावं म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं होतं की ते बारीक गॅसवर तळायचे आहे ना. एकदम मस्त रेसिपी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.